मतदान मागण्यासाठी आपण या बिडकीन नगरीमध्ये व या बिडकीन पंचक्रोशीतील मतदार बंधूंच्या समोर या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आजच्या सभेला प्रमुख मार्गदर्शक या महाराष्ट्राची मुलुख मैदानी तोफ आदरणीय अंबादासजी दानवे साहेब व्यासपीठावर उपस्थित आहे. माजी मंत्री अनिलजी पटेल साहेब व्यासपीठावर आहेत. माजी आमदार आदरणीय संजय पाटील वाकचौरे साहेब, शिवसेना तालुका प्रमुख मनोज पाटील पेरे, आपल्या जिल्हा परिषद गटाचे जिल्हा परिषद सदस्य विजूभाऊ चव्हाण, डॉक्टर सुनील शिंदे आणि बाकी सर्व व्यासपीठाचे मी माफी मागतो. दादा, प्रथमतः या विधानसभेमध्ये आपण उमेदवारी अर्ज भरल्यापासून जो उत्साह आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आपल्या मतदार बंधू उपस्थित आहे, या महाशक्ती समोर, या भस्मासुरासमोर सुद्धा आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल आपल्या प्रथमतः या ठिकाणी नतमस्तक होतो. आज आपल्या बिडकीन नगरीमध्ये या सभेला सुरुवात झाल्यानंतर माझ्या अगोदर अनेकांची भाषणे झाली. त्या भाषणामध्ये एकच सर्वांनी एकच उल्लेख केला की हा बिडकीन गड हा आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा गड आहे आणि या गडावर पहिला सरपंच झालेला आहे. अनेक वेळेस जिल्हा परिषद सदस्य या गडामधून आपले शिवसेना पक्षाचे या ठिकाणी निवडून आलेले आहे. बांधवांनो, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण अंबादासजी दानवे साहेब या सभेचे प्रमुख वक्ते आहेत. मला पिंपळवाडीच्या सभेला जायचंय. दादा, या पैठण विधानसभेमधला महाविकास आघाडीचे आम्ही सर्व पदाधिकारी, आम्ही 5 वर्ष या ठिकाणी संघर्ष केला, रस्त्यावर उतरलो शेतकरी बांधवांच्या अनेक समस्यासाठी, मग ती पीक विम्याची असेल, अतिवृष्टीसाठी असेल, अनेक गोष्टीसाठी आम्ही आंदोलनामध्ये उतरलो. पालकमंत्री असून सुद्धा या शेतकरी बांधवांना आपल्या विधानसभेतील न्याय मिळाला नाही. आपल्या बिडकीन नगरीमध्ये सुद्धा अनेक शेतकरी बांधव या संघर्षामध्ये होते. त्यामुळे बांधवांना आपल्याला विनंती करेल की या सर्वांच्या संघर्षाला न्याय देणारी ही निवडणूक आहे आणि आपल्याला या सर्वांना शेतकरी बांधव असो, युवक असो, विद्यार्थी बांधव असो, या महाविकास आघाडीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी कार्यकर्ते असो, यांना जर न्याय द्यायचा असेल तर आज आपल्याला महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आपल्याला मशाल या चिन्हावर मतदान करावं लागेल. आज पैठण विधानसभेमध्ये संदीपान भुमरे कोण होते?
तर एक स्लिप होते, एक शाखा प्रमुख होते शिवसेनेचे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी व शिवसैनिकांनी त्यांच्यासाठी रक्ताचं पाणी केलं आणि त्यांना 30 वर्ष या ठिकाणी सत्तेमध्ये बसवलं. बांधवांनो, मोरेश्वर सावे साहेबांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर या व्यासपीठावरील अनेक शिवसैनिकांनी या ठिकाणी संभाजीनगरला जाऊन गोंधळ घातला होता आणि पैठणच्या शिवसैनिकाला तिकीट मिळालं पाहिजे यासाठी भुमरेंच्या तिकिटासाठी गोंधळ घातला होता. ते शिवसैनिक आज सगळे त्यांना बाहेरचा रस्ता दाखवण्याचं काम भुमरेंनी या 15 वर्षामध्ये केलं. बांधवांनो, शेवटचा मी माझी अक्कलपट्टी त्यांनी या पक्षामधून केली होती. त्यानंतर आदरणीय अंबादासजी दानवे साहेब असतील, पक्ष प्रमुखांच्या आदेशाने माझा पक्ष प्रवेश झाला. आज उमेदवार म्हणून आपल्या समोर उभा आहे. डॉक्टर सुनील शिंदे साहेब या ठिकाणी आहे, विजयभाऊ चव्हाण या ठिकाणी आहे, अरुण पाटील काळे यांनी सुद्धा आम्ही सर्व शिवसैनिक जुने एकजुटीने या ठिकाणी खंबीरपणे उभा आहोत. महाविकास आघाडी या ठिकाणी वज्रमुठ आहे. आज मनोज पाटील पेरे यांनी गद्दारी आपल्या पैठण विधानसभेमध्ये झाल्यानंतर हा गड राखण्याचं काम केलेलं आहे. त्यांना या ठिकाणी मार्क द्यावं लागतील. त्यांना 2.5 वर्ष या ठिकाणी शिवसेना संघटना सांभाळलेली आहे. बांधवांनो, अजिबात घाबरण्याचं कारण नाहीये. आपल्या आपल्यामध्ये भांडणं लावण्याचा अनेक प्रकार संदीपान पाटील भुमरे करताय. त्यांनी काल परवा सांगितलं की 18 तारखेला 17 तारखेला महाविकास आघाडीचे नेते व्यासपीठावर दिसणार नाही. या ठिकाणी संजय पाटील वाकचौरे साहेब आहे, मनोज पाटील पेरे साहेब आहे, अनिल पटेल साहेब आहे, डॉक्टर सुनील शिंदे, विजयभाऊ चव्हाण आहे, सचिन भैया आज काहीतरी कामानिमित्त नाही, सगळे नेते व्यासपीठावर उपस्थित आहे. कुठल्याही भूल थापेला बळी पडू नका. यांचा या पैठण विधानसभेतून हद्दपार केल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही. कारण यांना शिवसैनिकांचा तळतळाट, शेतकरी बांधवांचा तळतळाट, महिला भगिनींचा तळतळाट. बांधवांनो, विनोद भाऊंनी त्यांच्या भाषणात जो किस्सा सांगितला हा नाथषष्ठीच्या भर नाथषष्ठीच्या दिवशी झाला होता. सामान्य कुटुंबातला एक रोजंदारी कर्मचाऱ्याच्या बालिकोर यांच्या कार्यकर्त्यांनी अत्याचार केला होता. आपण त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला या आरोपीला अटक करायला लावली होती, परंतु यांचे पीए जाऊन बसले. 10 वाजता तो आरोपी सुटला. महाराष्ट्रात नाही तर या पैठण विधानसभेमध्ये सुद्धा महिलांवर अत्याचार झाले होते. त्यामुळे बांधवांनो, आपण आमच्या पाठीशी खंबीरपणे 5 वर्ष उभे राहिलं आणि आजही एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल परत एकदा आपलं अभिनंदन करतो, आभार मानतो. दादा, ही निवडणूक जनता जनार्दनाने हातात घेतलेली आहे. भुमरेंनी 5 वर्ष एकच म्हणायचे की या पैठण विधानसभेमध्ये भुमरे शासन आहे, भुमरे सरकार आहे. दादा, आपण या जनतेचं सरकार आणणार आहे, महाविकास आघाडीचे सरकार.
महाराष्ट्रात येणार आहे. आणि मी आपल्या या व्यासपीठावर एकच सांगतो, सगळ्यांनी गट्टू सट्टूवाल्याचा विषय केला, या गट्टू सट्टूवाल्याला मी आव्हान देतो, बांधवांनो, हे घराघरात जाऊन गोरगरिबांना दम देऊ लागलेले आहे. चिंचणवेरीचे पैसे निघणार नाही, मोगरीचे मस्तर निघणार नाही, घरकुलाचे हप्ते पडणार नाही. बांधवांनो, हे 23 तारखेला या पैठण विधानसभेतून हद्दपार होणार आहे. तुम्ही अजिबात घाबरण्याचं कारण नाहीये. आपल्या पाठीशी आदरणीय विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब आहेत, आपल्या पाठीशी आदरणीय खासदार कल्याणजी काळे साहेब आहेत. तुम्ही यांच्या भूलतापाला बळी न पडता आपण या ठिकाणी बिनधास्तपणे महाविकास आघाडीला मतदान करावं ही नम्र विनंती करतो. या ठिकाणी बिडकीनकरांनी मला अनेक अनेक मुद्दे दिलेले आहेत, परंतु माझ्याकडे वेळ कमी आहे, मला पुढच्या गावी जायचंय सभेसाठी. बांधवांनो.
पाटील गोर्डे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेस उपस्थित सर्व मान्यवर, पिंपळवाडीला जायचं त्यामुळं कोणाचे नाव न घेता उपस्थित सर्व मान्यवर, माता भगिनी आणि बांधवांनो, बिडकीनला बऱ्याच दिवसांना सभा होते आणि सभा होत असताना वेगवेगळ्या विषयावर चांगली चर्चा झालेली आहे. मग संजय पाटील वाकचौरे यांनी जे मुद्दे मांडले, मनोज पेरे यांनी मुद्दे मांडले, अनिल पटेल साहेबांनी मुद्दे मांडले, या सगळ्या मुद्द्याचा विचार करत असताना पैठण, नंतर संभाजीनगर आणि नंतर महाराष्ट्र याचा सर्व विचार करत असताना एक सगळीकडे फिरून आल्यावर असं एक चित्र दिसतं की या राज्यात येणाऱ्या 23 तारखेला महाविकास आघाडीचं सरकार 100% येणार आहे. आणि ज्या 100% महाविकास आघाडीचं सरकार येणार, मला असं वाटतं, बसून घ्या, बसून घ्या, महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रात 100% येणार, दत्ता गोर्डे आमदार होणार. मी जवळपास 30-35 मतदारसंघात फिरून आलेलो आहे आणि या सगळ्या ठिकाणचं चित्र बघितलं तर सरकार आल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही अशा प्रकारची स्थिती आहे. आणि मग ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार या राज्यात येणार तर या पैठणमध्ये सुद्धा महाविकास आघाडीची मशाल आपल्याला या मंत्रालयात विधान भवनावर पाठवावं लागेल. दत्ता गोर्डे सारखा एक आक्रमक उमेदवार, तरुण तडफदार उमेदवार आपण दिलेला आहे.
आणि हा उमेदवार देत असताना ज्याला सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाचा अभ्यास आहे, ज्याला सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाची अडचणीची जाण आहे, जो समाजकारणामध्ये कित्येक वर्षांना आहे, असा उमेदवार आपण दिलेला आहे. समोरचा उमेदवार कोण हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. की आता आपण 25-30 वर्ष एकाला झेललं, आता मला असं वाटतं येणाऱ्या काळात सुद्धा 25 वर्ष त्याच्या मुलाला झेलायचा का, हा सुद्धा प्रश्न आपल्या समोर राहणार आहे. कारण या 25 वर्षात या मतदारसंघासाठी काय दिवे लावले? 25 वर्ष या मतदारसंघात आमदार असून, मंत्री असून या पैठणमध्ये काय केलं हा प्रश्न निश्चित आपल्या सगळ्यांच्या मनात निश्चित असला पाहिजे. आज आपण ज्या रस्त्यानं संभाजीनगरहून पैठणला जातो, किती वेळेस उद्घाटन झाले? 4-4, 5-5, 6-6, 7-7 वेळेस भूमिपूजन झाली. कोणी केली? कोणी केली? नितीन गडकरींनी येऊन केली. केली की नाही? हो का नाही सर? आणि आता जर चित्र बघितलं तर मला असं वाटत नाही वर्षभर हे काम पूर्ण होईल अशा प्रकारची स्थिती आहे. पैठणला जाताना तिकडून फिरून जावं लागतं अशा प्रकारची स्थिती आताच्या घडीला आहे. आणि मग पैठणचं चौपदरीकरण असेल, पैठणहून पंढरपूरला जाणारा वारकरी मार्ग असेल, पालखी मार्ग असेल, या पैठणचं संतपीठ असेल, या पैठणचं ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वर उद्यान असेल, या सगळ्या योजना पूर्ण झाल्या का? ही जी ब्रह्मगव्हाण उपसा जलसिंचन योजना 2, मला सांगायला काही वाटत नाही खरंच याचा जनक संजय वाघचौरे या योजनेचे जनक, कारण हे आमदार असताना यांनी ही संकल्पना मांडली. परंतु उद्धवजी ठाकरे साहेबांनी महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर या योजनेसाठी 286 कोटी रुपये उद्धवजी ठाकरे साहेबांनी मंजूर केलेले आहेत. आज मी सहज माहिती घेतली, या पैठणमध्ये पावसाळ्यात 88 टँकर चालू आहेत. या जायकवाडीतून अख्खा मराठवाड्याला पाणी जातं. जायकवाडी असेल, मग बीड असेल, परभणी असेल, नांदेड असेल, माजलगाव असेल, अनेक प्रकल्प जायकवाडीवर उभे आहेत. परंतु या पैठणमध्ये आजही पावसाळ्यात 88 टँकर चालू होते अशा प्रकारची स्थिती आहे. आणि जर आपण 25 वर्ष आमदार, पालकमंत्री हे सगळं होत असताना आपण केलं काय?
10,000 एकर जमीन बिडकीनच्या शेतकऱ्यांची गेली. किती? 10,000 एकर. ऑरिक सिटी नावाचा मोठा प्रोजेक्ट इथं आला बिडकीन आणि शेंद्रा कॉरिडॉर. आज 10,000 एकर जमीन गेलेली असताना इथं एकही उद्योग आला नाही. इथं मेडिकल डिव्हाइस पार्क उभा राहणार होता. मेडिकल डिव्हाइस पार्क म्हणजे जे जे मेडिकलचे जे जे इक्विपमेंट्स लागतात, जे जे दवाखान्यामध्ये ऑपरेशनसाठी अन्य डॉक्टरांना अन्य जे काय इक्विपमेंट लागतात ते सगळं मेडिकल डिव्हाइस पार्क या महाराष्ट्राचा इथं होणार होता. या बिडकीमध्ये हा गेला कुठं? कुठे गेला? गुजरातला गेला. बिडकीनचा मेडिकल डिव्हाइस पार्क गुजरातला गेला. चाकणचा वेदांत फॉक्सकॉन गुजरातला गेला. कोकणातला बल्क ड्रग गुजरातला गेला. नागपूरचा टाटा एअरबस गुजरातला गेला. अशा प्रकारची स्थिती आहे. मग या बिडकीमध्ये जर मेडिकल डिव्हाइस पार्क आला असतो तर किमान 1 लाख बेरोजगारांना या मराठवाड्यातला आणि त्यातला तर मला असं वाटत नाही पैठणचा एकही मुलगा बेरोजगार राहिला नसता. पण हा प्रकल्प गेला गुजरातला. आणि मग तुम्ही जर या राज्याच्या मंत्रिमंडळात होते तर असे प्रकल्प गुजरातमध्ये जात असताना तुम्ही थांबवले का? त्याच्या विरोधात आवाज उठवला का? ही भूमिका घेणं आवश्यक होतं. संदीपान भुमरे यांनी ही भूमिका घेतलेली नाही. उघड्या डोळ्याने आपल्या मेडिकल डिव्हाइस पार्क गुजरातला गेला, भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं नेला. परंतु आपल्या मतदारसंघाच्या आमदारांनी, या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी याच्याविषयी कोणतीही भूमिका मांडली नव्हती बांधवांनो. आणि म्हणून मी आपल्याला आवाहन करतो की खोट्या घोषणा दिल्या जातात, बटेंगे तो कटेंगे, एक सेफ है एक है तो सेफ है, क्या बटेंगे तो कटेंगे? बटेंगे तो कटेंगे म्हणजे काय? हा उत्तर प्रदेश आहे, हा बिहार आहे, अरे हा छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र आहे, महात्मा ज्योतिबा फुलेचा महाराष्ट्र आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा अहिल्यादेवी होळकरांचा महाराष्ट्र आहे, जिजाऊचा महाराष्ट्र आहे. या राज्यात हे बटेंगे तर कटेंगे हा महाराष्ट्र सातत्यानं एकत्र राहिलेला आहे. हा शिवसेना हिंदुत्ववादी आहे, परंतु शिवसेना मुस्लिमांच्या विरोधात नाही. हिंदुत्ववादी आम्ही आहोत, पण मुस्लिमांच्या विरोधात नाही, आम्ही सातत्यानं सांगितलेलं आहे. आमचं हिंदुत्व लोकांशी, चूल पेटवणार आहे, लोकांची चूल विझवणार हिंदुत्व आमचं नाही, हे सातत्यानं उद्धवजी ठाकरे साहेब सांगत आलेले आहे. आणि म्हणून बांधवांनो, बटेंगे तो कटेंगे म्हणायचं आणि या महाराष्ट्राला, या पैठणला लुटायचं. बटेंगे कटेंगे म्हणायचं आणि महाराष्ट्र को लुटेंगे म्हणायचं. मला असं वाटतं या मतदारसंघात, या महाराष्ट्रात हे चालणार नाही. आज या राज्यातल्या शेतकऱ्याची स्थिती काय? या राज्यात आता आपल्याकडं पैठणमध्ये मला असं वाटतं हरभरा मोठ्या प्रमाणावर, कापूस आहे, सोयाबीन आहे. आज सोयाबीनला भाव काय? 4000 रुपये, 4200, 4300. हे देवेंद्र फडणवीस या राज्याचे उपमुख्यमंत्री असताना त्यांनी 8000 भाव द्या म्हणून आज यात्रा काढली होती. आज तुमचं सरकार आहे, परंतु सोयाबीनच्या उत्पादक शेतकऱ्याला भाव मिळत नाही. आज कापूस उत्पादक शेतकऱ्याला भाव मिळत नाही. आज हरभरा ऑस्ट्रेलियातून आयात केला जातो. या हिंदुस्थानात, या महाराष्ट्रात, या भागात आपल्या पैठणमध्ये सुद्धा हरभरा मोठ्या प्रमाणात असताना ऑस्ट्रेलियातून हरभरा आयात केला जातो. दुष्काळाला शेतकऱ्याला 1 रुपयाची मदत नाही. या महाराष्ट्राचं कॅबिनेट मंत्री केलं तरी यांनी शिवसेनेशी गद्दारी केली. बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसला. या शिवसेनेनं सगळं दिलं होतं, पण या शिवसेनेशी गद्दारी केली. खोक्याच्या पायी हे खोके सुरतला गेले, गुवाहाटीला गेले, अशा प्रकारचे हे सगळे मंडळी. ज्या पद्धतीने हा पैठण तालुका शिवसेनेच्या विचाराशी सातत्यानं जुळलेला आहे. या बिडकीनमध्ये शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे स्वतः आलेले आहे. या बिडकीनचा पहिला सरपंच या मराठवाड्याचा शिवसेनेचा राजू कुलकर्णी झाला होता. या बिडकीनमध्ये शिवसेना प्रमुख आले होते, या पैठणमध्ये शिवसेना प्रमुख आले होते. या तालुक्यातून गद्दारी भुमरे यांनी केलेली लक्षात घ्या. कशासाठी गद्दारी केली? तुम्हाला 5-5 वेळेस आमदारकी दिली, 6-6 वेळेस तिकीट दिलं, तुम्हाला या राज्यात कॅबिनेट मंत्री केलं. असं असताना सुद्धा तुम्ही उद्धवजी ठाकरे साहेबांसारख्या एका नेतृत्वाच्या पाठीत खंजीर खुपसला. ज्या नेतृत्वानं कोविडच्या काळामध्ये जे काम केलं ते महाराष्ट्र देश कधी विसरू शकत नाही. कोविडच्या काळात उत्तर प्रदेशमध्ये प्रेत गंगेत फेकली जात होती, मध्य प्रदेश गुजरातमध्ये लोक रस्त्यावर तडफडून मरत होते, परंतु या महाराष्ट्रामध्ये उद्धवजींचं नेतृत्व होतं. त्यांनी हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, ईसाई कुठं भेदभाव केला नाही, सर्व लोकांना समान पद्धतीनं वागवलं. या महाराष्ट्रातील लोकांना खऱ्या अर्थानं आरोग्य दिलं. कोविडच्या काळातील आपले जीव वाचवले. ज्या काळात आई मुलाला विचारत नव्हती, बाप मुलाला विचारत नव्हता, अशा काळात उद्धवजी ठाकरे साहेब या महाराष्ट्रामधले हे मुख्यमंत्री होते, ज्यांचा देशातल्या टॉप मुख्यमंत्र्यांमध्ये नाव आलं होतं, असं एक नेतृत्व आहे. आणि अशा चांगल्या नेतृत्वाला मुख्यमंत्री पदांपाठी खंजीर खुपसणारे संदीपान भुमरे आहे.
हे लक्षात ठेवा. आणि मी आपल्याला आवाहन करेल, आता तुमचा उमेदवार जो आहे दुसरा घुमरेचा मुलगा दवाखान्यात पडलेला आहे. आता कोणी सांगतं रात्री चक्कर येऊन पडला, कोणी सांगतं मोबाईलवर बोलता बोलता पडला, कोणी म्हणतं व्यवहारावर कोणीतरी मारला, असं पण म्हणतात. कोणतरी म्हणतं व्यवहारावर मारला, कोणतरी भोसलेचं नाव सांगतं, त्या भोसलेने मारला म्हणतात लोक. आता त्याचा तपास केला पाहिजे. पोलीस अजून आळीबिळी गुपचुरी करून बसलेले आहे. पण तो मी जे कानावर ऐकतो ते असं मला कळालेलं आहे. आता तुम्ही कोणी बोलत नाही, पण कोणतरी सांगितलं व्यवहारावर मारला. आता पडल्यावर कुठं लागत असतं आपल्याला चांगलं माहित आहे, आणि मारल्यावर कुठं लागत असतं हेही चांगलं माहित आहे. आणि जर मग तुम्हाला जर एखादा सामान्य कार्यकर्ता मारत असाल तर तुमची अवकात काय राहिली या पैशामध्ये आमदार म्हणून तुमची अवकात राहिली नाही. आणि म्हणून बांधवांनो, मी आपल्याला आवाहन करेल, कोणत्याही खोट्या घोषणेला घाबरू नका. आज रोजगार हमी सारखं खातं यांनी देशोधडीला लावलं. लोकांचे पानन रस्त्याचे बिल मिळाले नाही, 10-10% 20-20% रक्कम घेतली. लोकांचे गोठ्याचे बिल मिळत नाही, मिळतात का? हो का नाही सांगा? काम करायच्या आधीच बिल, काम करायच्या आधीच बिल उचललेले. म्हणून हे रोजगार हमी खातं सुद्धा त्यांनी देशोधडीला लावण्याचा प्रयत्न केला आहे. पण बांधून अशा प्रकारचा भ्रष्टाचारी ज्यांनी या तालुक्यातील संस्था सुद्धा देशोधडीला लावले. आता संजय वाघचौरे बोलले, मार्केट कमिटी असेल, खरेदी विक्री संघ असेल, या सगळ्या संस्था देशोधडीला लावला. विहा मांडवाचा कारखाना सुद्धा मनी लॉन्ड्रिंगसाठी वापरला जातो. बाकीचे आमदार वेगवेगळ्या योजना आणतात, त्यांनी दारूचे धंदे या ठिकाणी आणले. इथली तरुण पिढी बिघडवण्याचं काम करतोय, इथल्या तरुण पिढीला व्यसनाकडे ढोकललं जातोय. पण असा आपल्याला उमेदवार येणाऱ्या काळात असता कामा नये. एक दत्ता गोर्डे सारखा एक चांगला तगडा उमेदवार आपल्याला दिलेला आहे. पण येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचं सरकार येत असताना एक मशाल पैठणची जी धगधगती आहे, नाथाच्या आशीर्वादानं, संत ज्ञानेश्वराच्या आशीर्वादानं ही धगधगती मशाल विधानसभेत पाठवा असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.